आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
स्त्री पुरुष हे एकमेकांचे सहभागीदार आहेत. पुरुषही स्त्रीला स्वयंपाकामध्ये मदत करू शकतात, परंतु बऱ्याचदा तशी संधी घरातील महिला त्यांना देत नाहीत. वास्तविक पाहता पती पत्नी या दोघांनीही एकमेकांच्या सहकार्याने राहायला पाहिजे. महिलांना देखील पुरुषांप्रमाणे समान संधी मिळाली तर खऱ्या अर्थाने लिंग समानता प्रस्थापित होऊ शकते. महिलांच्या शाश्वत विकासासाठी शिक्षण, समानता, सक्षमीकरण आवश्यक असून या परिषदेत त्यावर विचारमंथन होत आहे. ही आनंदाची बाब आहे. महिला सक्षमीकरणातून नक्कीच देशाची प्रगती होणार आहे, असे प्रतिपादन रमा पुरुषोत्तम फाउंडेशनच्या संचालिका चित्रा बुझरुक यांनी केलं आहे.
ना अभिवादन करून आणि उपस्थित सर्व महिला वर्ग आणि थोडाफार का होईना पुरुष वर्ग आहे, सो त्यांना पण अभिवादन करून मी माझं मत मांडते. माझं मत काही बाबतीत रानडे मॅडमशी जुळ मिळतं जुळतं जरी असलं तरी मी जे प्रत्यक्ष अनुभवलंय त्यावरनं काही बाबतीत मला थोडं वेगळं पण वाटतं. तुम्ही तुम्ही ऐकून घ्या, तुम्हाला पटलं तर फॉलो करा, नाही केलं तरी माझी काही हरकत नाही. तर सगळ्यात पहिला मुद्दा मला असा वाटतो की आपण आजचा आपला विषय विमेन एज्युकेशन, एम्पॉवरमेंट आणि सस्टेन सस्टेनन्स म्हणजे इक्वालिटी आणि सस्टेनन्स. सो सस्टेनन्स हा एक महत्वाचा भाग आहे. आपण उत्साहाच्या भरात बऱ्याच गोष्टी सुरू करतो आणि त्या सस्टेन करत नाही आणि तो एक मोठा प्रॉब्लेम माझ्या मते आहे. एम्पॉवरमेंटची जेव्हा तुम्ही गोष्ट करता, जेव्हा तुम्ही त्याविषयी बोलता, सक्षमीकरण किंवा एम्पॉवरमेंट, तर जसं रानडे मॅडमनी सांगितलं की हा आपल्या मानसिकतेचा, आपल्या डोक्यात असलेल्या विचारांचा साधा हिशोब आहे. तुम्हाला संधी मिळू शकतील, तुम्हाला आता सरकारने बरेच उपक्रम जाहीर केले आहेत, पण जर आपल्याच डोक्यात हे नसेल की आपण हे करू शकतो किंवा आपण सक्षम आहोत, तर मग कुठलीही बाहेरची एजन्सी आपल्याला सक्षम करू शकत नाही. हा एक मला मुद्दा वाटतो. आणि त्यापेक्षा महत्व त्याबरोबरीने मला असंही वाटतं की महिला सक्षमीकरण किंवा वुमन एम्पॉवरमेंट ह्याच्यात जितका महिलांचा हातभाग आहे, हातभार आहे, तेवढाच किंबहुना थोडासा जास्तीच हा पुरुषांचा पण आहे. त्यामुळे हा विषय आपण आयसोलेशनमध्ये महिलांशी न बोलता स्त्री पुरुष एकत्र असणं आवश्यक आहे. जोवर पुरुषही आपली मानसिकता बदलत नाहीत तोवर म्हणजे महिलेने तर बदलायलाच हवी आहे, यात काही शंका नाही, पण बरोबरीने पुरुषांनी पण महिलेबद्दलचा विचार हा बदलणं खूप आवश्यक आहे. आणि हे मी म्हणजे माझा एक साधारण तीस एक वर्ष कॉर्पोरेट एक्सपिरियन्स आहे आणि त्यानंतर आता मी एका सामाजिक संस्थेत. सो हे दोन प्रकारचे जे गट आहेत ना, हे फार वेगळे आहेत. म्हणजे तिथला जो ग्रुप होता I T industry म्हणा, आणि आता जे मी काम करते तो एक ग्रुप. ह्या दोन खूप वेगळे गट असले तरी बेसला प्रॉब्लेम हा सेमच आहे, म्हणजे स्त्रियांची मानसिकता आणि त्याबरोबरीने येणारी पुरुषांची मानसिकता. त्यामुळे माझी अशी विनंती आहे की पुढची वुमन एम्पॉवरमेंटची कॉन्फरन्स ही महिलांच्या बरोबरीने पुरुषांसाठी पण असावी,
रत्नागिरी येथील गोगटे जोगळेकर महाविद्यालयातर्फे आयोजित महिलांच्या शाश्वत विकासासाठी शिक्षण, समानता आणि सक्षमीकरण यावरील दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या.
कारण जर ते आपल्याला मान्यता देणार नाही तर तुम्ही कितीही म्हणा मी महान, तर त्याला काही हे नाही. आजही तुम्ही बघता ना, हा ती बाई आहे असं बोललं जातं ना, मग हे बरोबर नाही. ती कितीही कर्तृत्ववान बाई असली, गाडी चालवताना एखादी बाई असली तर जरा दबकतात, ते बरोबर नाही. त्यामुळे ही जी मानसिकता आहे ही नक्कीच बदलायला हवी. सो ह्याच्या हा हा असं मला एक वाटतं. आज मी तुमच्याशी थोडंसं म्हणजे मॅडमनी सांगितलंय की सरकारच्याकडनं काय धोरणं अपेक्षित आहे आणि सरकार काय करू शकतं, समाज काय करू शकतं, हे महत्वाचं आहे. पण माझ्या दृष्टीने मी महिला म्हणून आपण काय करावं ह्याविषयी थोडंसं बोलते. जसं मी पुन्हा एकदा तुम्हाला आधी सांगितलं असेल, पटलं तर करा नाही तर सोडून द्या, पण मला संधी दिलेली आहे शिल्पाताईंनी तर सोडायची नाही असं ठरवलं, म्हणून म्हटलं की माझे विचार मांडते तुमच्यासमोर. तर जसं आपण बोललोय की एम्पॉवरमेंट ही एक आपल्या डोक्यातली गोष्ट आहे किंवा आपल्या मनातली गोष्ट आहे, तर माझ्या मते सगळ्यात पहिले, आणि हा विषय त्यांनी जाता जाता रानडे मॅडमनी पण शेवटी टच केला, तोच मी उचलणार आहे, की स्वतःची काळजी, पर्सनल हेल्थ, आपले आरोग्य, हे तुम्ही काहीही करा ते आवश्यकच आहे. आणि त्यासाठी आपले शारीरिक आणि मानसिक दोन्ही लेवलला आपलं आरोग्य जर आपण स्वतः नाही सांभाळलं तर कोणी दुसरं येऊन काही आपल्यासाठी करणार नाहीये. आणि जोवर आपण स्वस्थ नाही तोवर बाकी तुम्ही कितीही उड्या मारा, तुम्ही किती बुद्धिमान असा, त्याला जरा लिमिटेशन येतातच. त्यामुळे शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य म्हणजेच health, complete holistic health, mental health, physical health, हे सगळं ह्याविषयी आमची थोडीफार या कॉन्फरन्सच्या आधी सुद्धा त्या खोलीत चर्चा झाली आणि मलाही ऐकून जरा बरं वाटलं की अरे माझ्यासारखं दुसऱ्याला पण कोणीतरी व्यायामाचं महत्व वाटतं. तर हे नियमितता, सस्टेनन्स, ह्याच्यात नियमितता, स्वतःची काळजी घेणं हे खूप महत्वाचं आहे. सो आपण जेव्हा शरीराची काळजी घेतो त्याबरोबरीने आपल्या मनाची काळजी घेतली जाते किंवा आपण घेतो, त्यासाठी प्रयत्न करतो. तुम्ही कुठलंही माध्यम वापरा, तुम्ही खेळ खेळा, तुम्ही योगासनं करा, तुम्ही काय साधं चालायला जा, पळायला जा, धावायला जा, काहीही केलं तरी ते करणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी मला वेळ नाही ही सबब मला तरी पटत नाही, कारण जर आपण आपला बघितला ना दिवस कसा आपण घालतो, आणि आजकाल तर हा फोन हा एक इतका आपला वैरी झालेला आहे असं मी मानते की त्यात आपण कितीही वेळ घालवू शकतो.
सो तो जर थोडंसं आपण आपलं स्वतःकडे जर लक्ष द्यायचं ठरवलं.
प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान पीएम उषा योजनेअंतर्गत महाविद्यालयाच्या वतीने ही परिषद सुरू आहे. याप्रसंगी मंचावर रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी कार्याध्यक्षा श्रीमती शिल्पाताई पटवर्धन, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, बीज भाषक डॉक्टर लीना बावडेकर, प्राचार्य doctor Makarand Sakhalkar, P M Usha समन्वयक आणि शास्त्र शाखेच्या उपप्राचार्य डॉक्टर अपर्णा कुलकर्णी आणि महिला विकास कक्षाच्या समन्वयक डॉक्टर सोनाली कदम उपस्थित होत्या. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर परिषदेत सादर होणाऱ्या शोधनिबंधांच्या पुस्तकाचे प्रकाशन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे आणि चित्रा बुजरुक यांचा रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा शिल्पाताई पटवर्धन यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
खूप खूप स्वागत आहे वैदेही मॅडम. Thank you ताई.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.